प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देशभरातल्या 51 हजारांहून अधिक युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरून मन की बातद्वारे देशवासियांशी संवाद साधणार. गेल्या 10 वर्षात देशातले 17 कोटींहून अधिक नागरिक गरिबीमुक्त झाल्याचा जागतिक बँकेचा अहवाल. पोप फ्रान्सिस यांच्यावर रोममध्ये अंत्यसंस्कार. आणि इराणमध्ये बंदरात झालेल्या स्फोटात 4 जण ठार, 500 जण जखमी. आता सविस्तर बातम्या. देशातले तरुण आपल्या कठोर परिश्रम आणि नवनवीन उपक्रमांमधून राष्ट्र किती सक्षम आहे हे जगाला दाखवून देत आहेत, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राष्ट्रीय रोजगार मेळाव्यात विविध सरकारी विभागांमध्ये नवनियुक्त 51 हजारांहून अधिक तरुणांना दूरस्थ पद्धतीनं आज मोदी यांनी नियुक्तीपत्र वाटली, त्यानंतर ते बोलत होते. अर्थसंकल्पात सरकारनं उत्पादन अभियानाची घोषणा केली असून त्याचं उद्दिष्ट मेक इन इंडियाला प्रोत्साहन देणं, देशातल्या तरुणांना जागतिक दर्जाची उत्पादनं बनवण्याची संधी देणं हे असून यामुळे लाखो सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग तसंच लघु उद्योजकांना चालना मिळेल. त्याचबरोबर देशभरात रोजगाराच्या नवीन संधीही खुल्या होतील, असं त्यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या प्रगतीत महिलांचं योगदान अतिशय महत्त्वाचं असल्याचा पुनरुच्चारही प्रधानमंत्र्यांनी केला. ते म्हणाले,
हमारी नारी शक्ति ब्यूरोक्रेसी से लेकर स्पेस और साइंस के क्षेत्र में नई बुलंदियों को छू रही। सरकार का विशेष ध्यान ग्रामीण महिलाओं के सशक्तिकरण पर भी है। सेल्फ हेल्प ग्रुप, बीमा सखी, बैंक सखी और कृषि सखी जैसी पहल ने ग्रामीण महिलाओं के लिए नए अवसर तैयार किए। आज देश में हजारों महिलाएं ड्रोन दीदी बनकर अपने परिवार और गांव की समृद्धि सुनिश्चित कर रही हैं।
Mumbai त येत्या 1 ते 4 मे रोजी दरम्यान होणाऱ्या वेव्ज 2025 परिषदेचाही उल्लेख त्यांनी केला. या परिषदेमुळे डिजिटल कंटेंट क्षेत्राच्या भविष्याला नवी दिशा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कुछ ही दिन बाद MUMBAI में World Audio Visual and Entertainment Summit यानी वेव्स 2025 का आयोजन होने जा रहा है। मीडिया, गेमिंग और एंटरटेनमेंट फील्ड के इनोवेटर्स के लिए ये प्रतिभा दिखाने का अभूतपूर्व अवसर है। ये एक ऐसा प्लेटफॉर्म होगा जहां एंटरटेनमेंट से जुड़े स्टार्टअप्स को इन्वेस्टर्स और इंडस्ट्री लीडर्स से जुड़ने का मौका मिलेगा।
15वा रोजगार मेळा आज देशभरातल्या 47 ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. राज्यात MUMBAI, पुणे आणि नागपूरमध्येही हे कार्यक्रम झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशाविदेशातल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 121वा भाग असेल. आकाशवाणी, DOORDARSHAN तसंच प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवरून मन की बात कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होणार आहे. रात्री 8 वाजता विविध प्रादेशिक भाषांमधून या कार्यक्रमाचा अनुवाद प्रसारित करण्यात येईल. विमान कंपन्यांना प्रवाशांच्या सोयीसाठी विशेष उपाययोजना लागू करण्याचे निर्देश केंद्र सरकारने दिले आहेत. आंतरराष्ट्रीय हवाई क्षेत्रावर असलेल्या निर्बंधांच्या पार्श्वभूमीवर अनेक उड्डाण मार्गांमध्ये बदल करण्यात आला आहे. त्यामुळे उड्डाणांचा कालावधी वाढला असून तांत्रिक थांबे येण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे विमान कंपन्यांनी प्रवाशांना मार्गातले बदल, प्रवासाचा वाढीव वेळ आणि त्यादरम्यानच्या तांत्रिक थांब्यांविषयी माहिती द्यावी. तसंच या प्रवासादरम्यान प्रवाशांसाठी पुरेसे अन्नपदार्थ, पाण्याची आणि विशेष जेवणाची सोय करण्याचे निर्देश दिले आहेत. देशातल्या तसंच जगभरातल्या लोकांच्या समस्या समजून घेत राग, भीती आणि द्वेषाचा सामना प्रेम आणि आपुलकीच्या माध्यमातून करता येऊ शकेल अशा नवीन स्वरूपाच्या राजकारणाचा अंगीकार करण्याचं आवाहन लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलं आहे. ते आज हैदराबाद इथं सुरू असलेल्या भारत संमेलनाच्या समारोप समारंभात बोलत होते. MUMBAI 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात आपला कोणत्याही प्रकारे सहभाग नव्हता असं तसव्वूर राणा या आरोपीनं चौकशी दरम्यान सांगितलं आहे. पाकिस्तान लष्कराच्या वैद्यकीय पथकात असलेल्या राणानं लष्कर ए तय्यबाच्या वतीनं हल्ल्याच्या ठिकाणांची रेकी केल्याची माहिती या घटनेतला एक आरोपी डेव्हिड हेडली याने आधी दिली होती. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वेव्ज या उपक्रमाअंतर्गत India a bird's eye view स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यातल्या स्पर्धकांना भारताचं सौंदर्य, भौगोलिक दृश्य, नवोपक्रम, वारसा, संस्कृती तसंच प्रगती आणि परिवर्तन अधोरेखित करणारे 2 ते 3 मिनिटांचे व्हिडिओ सादर करण्याचं आव्हान देण्यात आलं होतं. या स्पर्धेत 1324 स्पर्धकांनी नोंदणी केली होती. प्रत्येक श्रेणीतल्या 5 अंतिम स्पर्धकांची निवड करण्यात आली. हे स्पर्धक येत्या 1 ते 4 मे दरम्यान MUMBAI त होणाऱ्या वेव्जच्या अंतिम फेरीत सहभागी होणार आहेत. वेव्ज 2025 परिषदेअंतर्गत ॲनिमेशन फिल्ममेकर्स चॅलेंजच्या अंतिम फेरीसाठी निवड झालेल्या 42 स्पर्धकांमध्ये MUMBAI च्या श्वेता मराठे यांचाही समावेश आहे. मेल्टिंग शेम असं त्यांच्या ॲनिमेटेड लघुपटाचं नाव आहे आणि त्याबद्दल त्यांनी आकाशवाणीला माहिती दिली.
मेल्टिंग शेम हा तरुणांसाठी एक ॲनिमेटेड लघुपट आहे. मी माझ्या चित्रपटाची संकल्पना 1 ते 4 मे दरम्यान Jio World Convention Centre, Mumbai येथे सादर करणार आहे. माझ्यासारख्या निर्मात्यांना आमचे प्रोजेक्ट्स प्रदर्शित करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी Waves, Animation Filmmakers Competition, Dancing Atoms आणि माहिती व प्रसारण मंत्रालयाचे आभार मानते.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. देशातल्या दारिद्र्य रेषेखालील नागरिकांची संख्या कमी होत असून गेल्या 10 वर्षात भारतानं 17 कोटी 10 लाखांपेक्षा अधिक नागरिकांना गरिबीतून बाहेर काढलं आहे. भारतीय नागरिकांच्या आर्थिक स्तरात सुधारणा झाली असल्याचं जागतिक बँकेच्या स्प्रिंग 2025 या अहवालात म्हटलं आहे. उत्तर प्रदेश, MAHARASHTRA, बिहार, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश या 5 राज्यांमध्ये अतिगरिबीच्या स्तरात सुधारणा झाली असून 2011-12मध्ये 18.4% असलेला गरिबीचा दर 2022-23 या आर्थिक वर्षात 2.8 टक्क्यांपर्यंत घसरला आहे. पोप फ्रान्सिस यांच्यावर आज रोममध्ये Basilica of Santa Maria Maggiore इथं कार्डिनल जिओव्हॅनी बॅटिस्टा रे यांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. व्हॅटिकन सिटी इथून निघालेल्या अंत्ययात्रेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्यासह इतर अनेक जागतिक नेते, धर्मगुरू तसंच लाखो नागरिक उपस्थित होते. सोमवारी पोप फ्रान्सिस यांचं निधन झालं होतं. इराणच्या बंदर अब्बास इथं शाहिद रजाई बंदरात आज मोठ्या प्रमाणावर झालेल्या स्फोटात 4 जण ठार तर किमान 500 जण जखमी झाले. शहीद रजाई बंदर धक्का क्षेत्राजवळ साठवून ठेवलेल्या अनेक कंटेनर्सचा स्फोट झाल्यामुळे हा अपघात झाल्याचं वृत्त आहे. या स्फोटामुळे तेल वितरणावर कोणताही परिणाम होणार नसल्याचं इराणच्या राष्ट्रीय पेट्रोलियम शुद्धीकरण आणि वितरण कंपनीनं स्पष्ट केलं आहे. मात्र स्फोटामुळे परिसराचं आणि काही उद्योगांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. या स्फोटाचं कारण अजूनही स्पष्ट झालं नसल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. सिक्कीममध्ये 2 दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीने उत्तर सिक्कीममध्ये दरडी कोसळल्या आहेत. त्यामुळे चुंगथंग लाचुंग हा महत्वाचा मार्ग 6 ठिकाणी बंद झाला आहे. सीमा रस्ते संघटना तसंच स्थानिकांनी आज हा मार्ग हलक्या वाहनांसाठी मोकळा केला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देशभरातल्या 51 हजारांहून अधिक युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरून मन की बातद्वारे देशवासियांशी संवाद साधणार. गेल्या 10 वर्षात देशातले 17 कोटींहून अधिक नागरिक गरिबीमुक्त झाल्याचा जागतिक बँकेचा अहवाल. पोप फ्रान्सिस यांच्यावर रोममध्ये अंत्यसंस्कार आणि इराणमध्ये बंदरात झालेल्या स्फोटात 4 जण ठार, 500 जण जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे.